चहा पाजतो म्हणून अपहरण केलं, दारू पाजत तब्बल तास डांबून मारहाण, घटनेनं बीडचं माजलगाव हादरलं. बीड जिल्ह्यात पुन्हा अपहरण करून अमानुष मारहाण केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. चहा पाजतो असं म्हणून आप्पा काशीनाथ राठोड या माजलगाव तालुक्यातील जीवनापूर येथील व्यक्तीला दुचाकीवरून दूर नेले. तिथे 5 ते 6 जणांनी दारू पाजली. नंतर वाहनातून अपहरण करून राठोड यांना 7 तास बेदम मारहाण केली. यात जखमीच्या डोक्यात 7 टाके पडले असून अंगावर सर्वत्र व्रण उमटले आहेत. हा प्रकार 18 मे रोजी सायंकाळी 6 वाजता घडला. यातील जखमींवर जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. दरम्यान या प्रकरणात माजलगाव ग्रामीण पोलीस ठाण्यात 5 आरोपींच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. मात्र या संपूर्ण प्रकरणामुळे बीड जिल्ह्यातील गुन्हेगारीचा मुद्दा पुन्हा चर्चेत आला. दरम्यान या मारहाणीच्या घटनेत गुंडांनी मारहाणीचा व्हिडिओ बनवल्याचीही माहिती समोर आली आहे. तर हाच व्हिडिओ व्हायरलची धमकी दिल्याचंही आप्पा राठोड यांनी सांगितलंय. 18 मे रोजी सायंकाळी 6 वाजता अपहरण करून पहाटे 3 वाजता सोडले. या दरम्यान खूप मारहाण करून व्हिडिओ बनवले असेही ते म्हणाले. दरम्यान या प्रकरणात माजलगाव ग्रामीण पोलीस ठाण्यात 5 आरोपींच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून या आरोपींचा शोध सध्या पोलीस घेत आहेत. Bureau report, SBN Marathi, Beed.